नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज आलोय पेडगाव फाटीवरती. दिनांक बुधवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य अं, दत्त जयंती निमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे पेडगाव फाटीवरती, मौजे सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. अं, एकंदरीत जाणून घेणार आहोत अं, अठरा तारखेचं नियोजन कसं आहे आदत बैल मैदानचं आणि या मैदानाची ऑनलाईन नाव नोंदणी सुरू झाली आहे. तर अं, प्रथमतः बैलगाडी मालकांना विनंती, आपण ऑनलाईन नाव नोंदणी करून सहकार्य करा कमिटीला आणि कमिटीकडून जाणून घेऊ मैदान कशा प्रकारे पार पडणार आहे अठरा तारखेचं एक आदत एक बैल. या मित्रांनो, अं, जसं तुम्हाला बोललो या ठिकाणी आयोजक कमिटी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ अठरा तारखेचं आदत बैल मैदानाचं नियोजन कसं आहे. सचिन नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, अं, पहिलं पहिल्यांदाच तुम्ही मैदान घेतलेलं आहे दत्त जयंती निमित्त, कसं नियोजन आहे?
ह्या वर्षीचं आमचं म्हणजे पहिलंच वर्ष आहे.
बर.
दत्त जयंती निमित्त घेतले आम्ही की आमचं हे मैदान पारदर्शक असणार आहे. महत्वाचं म्हणजे इथं कोणतीही हे आपलं अं, अखिल भारतीय बैलगाड संघटनेनुसार आम्ही मैदान घेतोय.
बर. बर.
या ठिकाणी कुठलाही ओळख वशिला चिट्ट्या असा काही इथे होणार नाही. हे मैदान रितसर आम्ही पार करणार आहे.
बर. अं, साधारणतः आता आदत बैल मैदान आहे, पल्ल्या संदर्भात काय सांगाल, पल्ला किती फूट केलाय?
पल्ला आम्ही नऊशे फूट केलाय.
आदतच्या हिशोबाने पल्ला या ठिकाणी मित्रांनो नऊशे फूट पल्ला ठेवलेला आदत मैदान असल्यामुळे.
आदतच्या हिशोबानं आपलं.
अं, बक्षीस रीतसर दिली जाणार का?
बक्षीस आम्ही रितसर देणार. रितसर मैदान करणार, रितसर बक्षीस देणार.
गाडी कमी आली जास्त आली,
कमी येऊ गाडी जास्त येऊ, आम्ही रितसर बक्षीस देणार.
म्हणजे अं, मैदान थोडक्यात पैसे कमवण्या नावासाठी.
नाही नाही नाही, हे आमचं दत्त जयंतीचं मैदान आहे, पहिलंच वर्ष आहे, त्यामुळे आम्ही रितसर मैदान करणार.
नाव अं, अखिल भारतीय बैलगाडी संघटने नियमानुसार सगळे.
हा, नियमानुसार करणार. संघटनेचे नियम आहेत, जे संघटनेने आम्हाला नियम अटी दिलेत त्या नियमानुसार आम्ही मैदान करणार.
बर. नक्कीच. अं, मित्रांनो पहिलंच वर्ष आहे, अं, दत्तनगर सातेवाडीतच आहे आमच्या, परंतु पहिल्यांदाच त्यांनी या ठिकाणी अं, प- पहिलंच पर्व आहे की दत्त जयंतीनिमित्त त्यांनी बैलगाडीचं आयोजन नियोजन केलं मैदानाचं. एक आदत एक बैल मैदान आहे. सचिन, ऑनलाईन नोंदणी सुरू झाली का आपली?
ऑनलाईन नाव नोंदणी आपण कालपासून चालू केली, तेरा तारखेपासून काल चालू केली.
नक्कीच
काही आता गाड्या नोंद झाल्यात आणि नोंदणी सुरू आहे. बैलगाडी मालकांना एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर नोंदणी पूर्ण आपण करावी आणि आम्हाला सहकार्य करावं, जेणेकरून आम्हाला शेवटच्या दिवशी काय आम्हाला त्रास होऊ नये.
नक्कीच, नक्कीच. अं, बैलगाडी मालकांना माझी विनंती राहील, अं, मैदानाची ऑनलाईन नोंदणी काल तेरा तारखेपासून सुरू झालेली आहे, आज चौदा तारीख आहे, सतरा तारखेपर्यंत ऑनलाईन नाव नोंदणी आहे. सतरा तारखेला संध्याकाळी लाईव्ह लॉट काढले जाणार. मैदान अं, पूर्ण नियमानुसार अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्राच्या आणि शासनाच्या नियमानुसार मैदान पार पडणार आहे. फाटीचं सांगायचं वैशिष्ट्य, आता फाटी सांगायची गरज नाही. पेडगाव फाटी म्हणलं की अं, सर्वांना माहिती आहे, कुठल्याही प्रकारे अडचण नाही फाटीला.
फाट्या व्यवस्थित आहेत, पळण्यासारखी जागा आहे. त्यामुळं लवकरात लवकर ऑनलाईन नाव नोंदणी करून कमिटीला सहकार्य करायचे. नवीन कमिटी जरी असली मित्रांनो तरी गावातील सगळ्यांचं सहकार्य आहे. जे गावातील बैलगाडी मालक असतील किंवा सहकार्य असतील. या ठिकाणी सातेवाडी गावचे विद्यमान सरपंच आहेत विक्रम बायासाहेब, रोमन साहेब, त्यांच्याकडून एकंदरीत जाणून घेऊ जरा अठरा तारखेच्या मैदानासंदर्भात. साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, अठरा तारखेला आदत बैल घेतलेला आहे दत्त जयंती निमित्त, मैदान कसं होईल?
मैदान हे सातेवाडीच्या नावाला शोभेचं साजसं होईल.
बर,
मैदान जे काय सातेवाडी जशी पारंपरिक मैदान, जरी दत्त जयंती निमित्त हे पहिलंच मैदान असेल तरी सातेवाडीचं जे पारंपरिक मैदान होतं यात्रेचं, त्याच पद्धतीने हे पण मैदान शंभर टक्के रितसर आणि पारदर्शक होईल.
काय ओळख वशिला काय?
कुठल्याही प्रकारचा ओळख वशिला असं काही चालणार नाही. कुठे चिट्ट्यांमध्ये काय गालबोट लागणार नाही, कुठलीही बाकीची गोष्ट होणार नाही. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार जे काय असेल ते सगळं मैदान होईल.
गाडी कमी जास्त झाली बक्षीस रीतसर?
गाडी कमी जास्त येऊ द्यात, काही हे काय या मैदान कोणी पैसे कमवण्यासाठी किंवा दुसऱ्या कोणत्या उद्देशाने घेतलेलं नाही. दत्त जयंती निमित्त घेतलेलं मैदान आहे, त्याच्यामुळे गाडी कमी जास्त आली काही जरी झालं तरी बक्षिसाची रक्कम ही रास्त जी काय आहे ठरलेली रक्कम ती प्रत्येकाला दिली जाईल.
नक्कीच. साहेब थोडक्यात एक प्रश्न, मागच्या दोन वर्षापूर्वी पंचवीस बारा तारीख डिक्लेअर झाली, लंपीची बंदी उठवली तुम तुम्ही त्यावेळेस, आणि ते दुसरं पर्व बघायला भेटलं नाही अजून, ते पर्व कधी बघायला भेटणार आपल्याला?
नाही, चालू आहे नियोजन. आता ऍक्च्युली आमचं हे पंचवीस बाराला आत्ताच नियोजन होतं, पण पुसेगावच्या पुसेगावचं मैदान जवळ सत्तावीस अठ्ठावीस तारखेला पण सत्तावीस तारखेला असल्यामुळे आपण ते मैदान थोडंसं पुढे ढकललंय, पण आपण लवकरच ते पण नियोजन करतोय.
सत्तावीस तारखेला. नक्कीच मित्रांनो, पंचवीस बाराचं विचारण्याचा मुद्दा, ज्यावेळेस लंपीची बंदी उठवलेली स्वतः म्हणजे साहेबांनी मैदानाचं आयोजन केलेलं आणि लंपीची बंदी उठल्यानंतर पहिलंच मैदान इथं भरलेलं पंचवीस बारा दोन हजार मला वाटतं बावीस, तेच दुसरं पर्व लवकरच आपल्याला बघायला भेटणार आहे.
हम्म.
त्याचबरोबर या मैदानासंदर्भात अठरा तारखेच्या की मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू आहे, रीतसर पारदर्शक मैदान होईल पेडगाव फाट्यावरती. आणि मोरे सरकार असल्यामुळं कुठल्याही प्रकारे तिथं व वशिला वगैरे चालत नाही. मोरे सरकार जिथं असतात तिथं रीतसर पण असतो. त्यामुळं माझी विनंती आहे बैलगाडी मालकांना लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा. गावातले आमच्या काय बैलगाडी मालक आहेत या ठिकाणी सदाशिव शिंदे, त्यांच्याकडून जरा फाटी संदर्भात आणि मैदाना संदर्भात जाणून घेऊ आपण. बुवा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आता बैलगाडी मालक म्हणून मैदाना संदर्भात आणि मैदानाचं नियोजन कसं होईल? सातेवाडी गावचं मैदान आहे.
सातेवाडी गावचं मैदान हे सगळ्यांना माहीत झाले कसं भरतं काय भरतं. इथं वळख वशिला हे अजिबात चालत नाही. तीन मैदान आता लगातार सातेवाडीच्या नावा झाली. सातेवाडीतलाच एक भाग दत्तनगर, त्यांनी दत्त जयंतीनिमित्त ठेवलेलं मैदान आहे, तेही तसंच मैदान होणार आहे. त्यात कुठ कोणाचा वशिला हे काही चालणार नाही.
बरं, आता हे पहिलं पर्व आहे, पण गावातील सर्व बैलगाडीवाल्यांचं सहकार्य आहे का मैदानासाठी?
सर्वांचं सहकार्य आहे. ते काय म्हणजे गावातून बाहेर वस्ती आहे म्हणून काय ते वेगळं गाव नाही, एक सातेवाडीचाच भाग आहे, त्यांचंही गाव सातेवाडीचं आहे. आणि सर्व गाडी वाहन किंवा गाव ग्रामस्थ यांचं सर्वांचं त्यासनी सहकार्य आहे.
अं, मैदान अं, म्हणजे आता तुम्ही आपण मैदान बाहेर खेळतो रोज बघताय, अं, मैदान पूर्ण नियमात आणि रितसर होणार का?
ते मैदान काय मोरे सरकार असतील तिथं शासनाच्या नियमानंच मैदान होतं. ते काय मोरे सरकार असं कुठेही जात नाहीत, विशेष शासनाचं नियमाचं न मैदान नसतं ते. त्यामुळं त्यात शंका काय घ्यायची कोणाची गरज नाही जास्त.
नक्कीच मित्रांनो, मोरे सरकारांचं ज्यावेळेस बॅनरवर नाव येतं त्यावेळेस सरकारांचं सांगणं पहिलंच असतं, जर रितसर तुम्ही घेणार असाल तर माझं नाव टाका, नंतर टाकू नका. त्यामुळं अं, आता शिवदडीच आहे पेडगाव आणि सातेवाडी, त्यामुळे कुठल्याही प्रकारे अडचण नाही. येत्या अठरा तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून या मैदानात शोभा पहिलंच पर्व आहे. जरी आयोजक कमिटी नवीन असली तरी पेडगाव आणि सातेवाडी दोन्ही गावांचा या मैदानामध्ये समावेश असतो आणि दोन्ही गावं या मैदानासाठी झटत असतात. त्यामुळं कुठल्याही प्रकारे ओळख वशिला चालणार नाही. रितसर पारदर्शक मैदान होणार आहे. फक्त ऑनलाईन नाव नोंदणी लवकरात लवकर करून अं, ग्रामस्थ मंडळांना आयोजक कमिटी अं, सातेवाडी यांना सहकार्य करायचं एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, जानुबाईच्या नावानं चांग भलं.
चांग भलं, चांग भलं.